तर मी आताच धनंजय दादाच्या इथे आली आहे आणि बघू शकता वेणी केली आहे देवीला. कशी वाटली वेणी, कशी वाटली? आणि ही बघा आई माऊली. हे बघा मोदक बघा, जाम भारी गेले नाही नो, जाम भारी करते ती मोदक. म्हणजे पाकल्या बोलशाल ना तुम्ही, एक नंबर असाल. सगळ्या गोष्टींनी ती हुशारच आहे. कसं वाटतंय रेणू? हा
झाली बघ बसल्यावर काय
झाली ना? मला डायरेक्ट दारातच बसायला जावाचा ना.
अरे एक साईडला पसारा घेतला तसा इकडचा इकडे उचलता येतं ना.
हा म्हणून का भारी केली ना, भारी वाटतंय. हॅलो नमस्कार, कसे आहेत तुम्ही? तर आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे आणि आमच्या सर्वांकडनं नवरात्रीच्या तुम्हाला आमच्या सर्वांकडनं खूप खूप शुभेच्छा. तर काल मी आगमनाचा व्हिडिओ पण मला टाकायचा आहे, पण तो रेणू नंतर टाकेल, कारण की रेणूच्या आमच्या कामं चालू असतात, तुम्हाला माहिती आहे ना रेणू. देवीचे दिवस आले किंवा गणपती बाप्पाचे दिवस आले की तिची कंटीच सुरू असते ना. तर सकाळी बघू शकता तुम्ही 12:45 वाजलाय दुपारी यार. आणि बघा कंटी सुरू आहे. रेणू कसं वाटतंय?
मस्त.
तुला बोलतोय कंटीची ऑर्डर घे ना. हा तुला बोलतोय कंटीची ऑर्डर घे ना.
हा हा
नाही घेत. हा देवी आपल्या दारातच बसते ना रेणू.
हा
आणि आई काय करते? आई हा आई हसतंय रेणू. हा आज लाजतंय आई. हे बघा. आणि काय झालं माहितीये का, यंदा तर पाऊस पण जामच आहे ना काय का, आता पण पाऊस पडतंय. आणि आता मी चालली आहे घट मांडायला आमच्या इथे बाहेर. तर म्हणजे असं आपलं हेच आहे, मंडळाचंच आहे, जय अंबे मित्र मंडळ. तर मी घटच मांडायला चालली आहे. तर आता बघूया आपण मांडूया. अरे तू येणार आहेस? हा
झाली की
हा काय बोलते?
झाली की.
हा ती कंटी झाली की येणार आहे. आणि मग आपल्याला परत बघूया दुसऱ्या देवीच्या इथे, धनंजय दादाच्या इथे पण जायचंच आहे आपल्याला पाया पडायला. मी काल पण गेली, मी हिला बोललो होतो काल चल, पण ही आली नाही. हिला पावसाचा लय कंटाळा येतो ना. आणि येवा आता तर नाही आली काय मग. तर आमचा ना तिघींचा पण उपास आहे. आईचा उठता बसता आहे आणि माझा आणि रेणूचा 9 दिवस आहे, म्हणजे एक टाईम आहे ना रेणू. हां आमच्या दोघींचा एक टाईम आहे आणि आईचा संध्याकाळी म्हणजे सोडत. कोण चप्पल घालणार बाई? तू घालणार आहे चप्पल घालणार? कारण की ना एवढ्या वर्षी एवढा पाऊस नव्हता. मला यंदा वाटतंय 9 दिवस पण वाटतं पाऊस पडत ना, कारण की आत्ताच किती पाऊस पडते बाहेर, असं वाटतं जून महिना आहे ना रेणू. हा काय बोलता आई?
काय बोलतं?
देवींना मग कसं लावलं?
हा, हे बघा, त्या दिवशी दादरला गेलो दोघी जणी आणि फुलं जेवून आलो ना.
ब्लॉगच नाही काढला आणि
ब्लॉगच नाही काढला आम्ही. हे बघा, कारण की आपल्याला वाटलं नाही गर्दी असेल ना,
हा, नव्हती गर्दी.
पण नव्हती गर्दी. झाली 2-3 दिवस फुलं आणून, पण फुलं आहेत तशीच आहेत, आम्ही मंगानीच घातलेत ना.
हा.
आणि इथे पण हे बघा, रत्नू आईचे पण घातले आणि एक विराईचे पण घातले. हा, आणि हे बघा, सकाळी उठल्या उठल्या रेणूनी पहिला देव हुले नाही नु गणपती अप्पा. हे बघा, आताच सगळं मांडणी केली आम्ही. <laughs> एवढी जण होतो आम्ही <laughs> ना. आणि बघू शकता रेणूने कंटी केले. अंबे माते की. कसा वाटला? हा, खूप मस्त.
सगळे पाऊसच, सगळ्यांना पाऊस लागलाय.
सगळ्यांना पाऊस लागलाय ना, जाम पाऊस पडते. आ
आणि पोरच ना आले.
घरात बसलेत. करता दुखरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उटशेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. खचित कुमकुम केशरा हिरे जनित मुकुट शोभतो, अर्जुन पुरे वाळू तुझ भरपूर गौरा. जय देव जय देव अंबर परिवर देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावती ओ वाळू तुझ भरपूर गौरा. जय देव जय देव दुर्गे देवी जय देवी महिषासुरवर्धिनी सुरवर विश्वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होती विजुदाशा, पैशापासून थोडी थोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरविला आशा, नळान तल्लीन झाला हरे हरे कृष्णा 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 हरे हरे. अंबे माते की जय.
सदा
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणेचे आता, कैलास राणा आता मुक्ती जरा, तारण्य सिंधू भव दुःखहारी तुझविन. तर मी आता धनंजय दादाच्या इथे आली आहे आणि बघू शकता वेणी केली आहे देवीला. कशी वाटली वेणी, कशी वाटली? आणि ही बघा आई माऊली.
लय भारी वाटते ना वेणी? तर आता आम्ही परत दुसऱ्या दिवशीचे वेणीची तयारी चालली आहे आणि कालचा ब्लॉग काय मी संपवलाच नाही. नाही नो?
हा.
कैसं वाटतंय तुला?
मस्त वाटतंय.
तर आज आहे लाल कलर. नाही नो, काय बोलतं? रेणूने घातलाय गुलाबी कलर आणि मी घातलाय हिरवा कलर.
अरे ते असंच घरातलेच कलर.
हा, हे आमचे घरातले कलर आहेत.
घरातले कलर आहे घरातलं. आता नाही कुठे गेलो तर नाही कपडे.
तर रेणू तुम्हाला माहिती आहे, रेणूच्या आमच्या वेण्या बोलशाल तर भारीच असतात आणि कंट्या पण मस्त असतात. तर ती आज पण कंटीच, आज पण सॉरी वेणीच करते, ती पाल्याची करते. काल जिप्सी, सॉरी याची इंग्लिश पाला आणि सूर्यफुलाची केली काल. जिप्सी आम्हाला पाहिजे होती म्हणून तोंडातून नुसती जिप्सी जिप्सी दिसते ना काय ग.
अख्खा मार्केट शोधला. अख्खा मार्केट.
अख्खा बाजार फिरून आलो, एक तास झाला आम्ही आमचा बाजार फिरत होतो. तिला बोललो दादरला गेलो असतो तर भाई लगेच भेटला असता. काय बोलतो रे तू?
मग अरे राहिली नसते ना, आपण लवकर गेलेलो ना.
आ आणि कसं आहे माहितीये का, दादरला जायचं बोललो तर सकाळी उठायला पण लागतं आणि आता तर आपल्याला म्हणजे गर्दीच असेल ना आणि की आता दादरला असेल ना.
कधी काय माहिती आता तर नसेल एवढं.
आम्ही शुक्रवारीच जाऊन आलतो आणि फुलं बिलं घेऊन आलतो. मग आता आम्ही एक डोका चालवला का बाबा आपल्याकडे आम्ही अशी पण फुलं आणलेलीच, गोंड्याची आणलेली, शेवंती. मग आता लाल शेवंती आहे आणि बघा लाल शेवंती अशी म्हणजे जांभळी आहे आणि खायची पानं. काय बोलतो रेणू, कैसं वाटतंय?
मस्त.
हा भारी वाटतंय ना रेणू?
मस्त वाटतं मग.
आईचं काय चाललंय?
जेवण चाललंय आई.
किती वाजता?
बघ दाखव 3:15. आपण काही कामाच्या नाही.
3:15 वाजले. आ
आपण काही कामाच्या नाही बा, अशी येईल वेणी.
आणि रेणूची सकाळी वेणी करायची, ते वेणीचा टायमिंग बघा त्यांचा. ए काल ब्लॉगच एंड नाही केला ना म्हणून, आणि काल छोटाच झालेला, मग आपण बोललो 2 दिवसाचा ऍड करूया ना.
हम्म. हा.
कसं वाटतंय रेणू?
झाली.
हा
झाली बघ बसल्यावर काय.
झाली ना? मला डायरेक्ट दारातच बसायला जावाचा ना.
अरे एक साईडला पसारा घेतला तसा इकडचा इकडे उचलता येतं ना.
हा म्हणून का भारी केली ना, भारी वाटतंय. चल आता तू पण घालून ये वा, चल र.
मी नाही, तुझा.
हे बघा मी पण मस्त रेडी झाली. काय बोलतो रेणू?
हा.
आता जाऊन एक रील काढणार आणि व्हिडिओ काढणार नाही रेणू?
हा. काल ब्लॉगच नाही.
लगेच 4 वाजता रेडी ना रेणू?
लोक सकाळी वेणी घालतात, रेणूला बोलला रेणू 4 वाजता येण्या घालून चाललंय काय रेणू?
जाऊ दे, आपल्या मनाला वाटेल.
हा सर, येते ना तू पण?
नाही.
हा येत ना अजिबात. घरांची हालात नको, तिला उपास लागलाय रे रेणू.
नाही, जाऊ आली.
हा चला भेटू आपण आता डायरेक्ट मंदिरातच.
ए ते तू चला तुम्ही तिकडे जा.
कशी वाटली वेणी? जाम भारी आहे ना? दिसते ना जाम भारी. देवीचा लुकच बदलते लगेच.
ए जा ना तर मी सांगतो जरा.
रात्रीचे 8 वाजलेत आणि रात्रीच्या म्हणजे 8 8:30 पर्यंत आमची आरती असते. आणि देवाला मस्त देवीला मोदक केलेत ना रेणू, उकडीचे मोदक केलेत. रेणू कैसा वाटते तुला?
मस्त वाटतंय.
हा रेणूचा आज पिंक कलर आहे. रेणू उद्या कुठला Colour?
नाही, मी असंच घालते. Colour wise
colour wise असं आमचं काय नाही, असेल तर घालायचं, नसेल तर गप्प राहायचं. काय रेणू?
नाही, कुठं जायचं असेल तर घालायचं तसं काय कपड्यावर आहे ते घालायचं रोजचे डेलीचे.
हा नाही तर नाही घालायचं, घरात असेल तर घालायचं. तर मस्त रेणू मोदक केले. रेणू हान तरी मोदक दाखवायला कैसं गेलं दाखव तरी. रेणू आमची बोलले तर सगळ्या कामात हुशार, माझ्यामुळे ती हुशार झाली.
काय बोलतो
हे बघा मोदक बघा, जाम भारी गेले नाही रेणू? जाम भारी करते ती मोदक, म्हणजे पाकल्या बोलशाल ना तुम्ही एक नंबर असाल. सगळ्या गोष्टींनी ती हुशारच आहे, सांगायचं काय गरज नाही आपल्याला, तुम्हाला माहितीच असेल ना.
ना?
तर आम्ही रेणू तर आता आपण आरतीला पण जायचं आहे ना?
हा.
आम्ही आता आरतीला पण जाऊ. आरतीला कसं आमचा टाईम टेबल फिक्स नसतोच, कधी 8:15ला येतात तर कधी 8 वाजता येतात ना.
हा.
तर मोदक आईने काढूनच ठेवलेत. तर आता चला आपण डायरेक्ट आरतीला जाऊ. आणि आम्ही 9 दिवस काय भाज्या खातो हे तुम्हाला सांगणार आहोत नाही ना?
हा.
ते नंतर नैवेद्य ते काढल्यावर दाखवते मी तुम्हाला आणि सांगते मग. चला मग.
बंद केलास?
काय बंदच केलंय नाही काय, आरतीची तयारी चालू आहे नाही नो? काय बोलतं घ्या. अंबे माते की. सुख करता दुखता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे गौरा भोळा नेने विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा. त्रिभुवनी पाहता तुझे सेनानी, चारी शब्दे परंतु न बोले ने प्रसन्न होती विकाशा, केशापासून सोडी थोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पूर्वीराशी, गरुडा हनुमंत पुढे उभे राहती. सारखी भक्त जने ठेवूनी वाट मी पाहे ओ देवा वाट मी अम्मा दसरा दिवाळी विष्णुदास रामा हे यो विठ्ठले माझे माऊली ये हे नेण्याती कोणी नेण्याती कोणी कनकाचे ताट करी उभ्या गोपी कनारी गोपी कनारी नारद तुंबर हो. श्री गजाननासी गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात. आम्ही हे बघा, मी जेवायला बसले, या जेवायला तुम्ही सर्वांनी. आणि कसं आहे माहिती आहे का, आम्ही कडधान्य नाही खात आणि आंबट नाही खात आणि एक टाइम उपवास असतो आमच्या दोघींचा.
कांदा लसूण नाही.
आणि कांदा लसूण नाही, डाळी पण नाही, काय?
डाळी पण नाही, फक्त असंच हळदीवर,
सगळं हळदीवर, जिरा आणि हळदीची फोडणी दिली, मिरची नाही ना, हे तीनच गोष्टी.
हा.
आणि आम्ही डांगर खातो म्हणजे भोपळा आणि बटाटा, भेंड्याची भाजी आणि काय रेणू, आणि शेंगदाण्याचं कूट घालून त्यातच, आणि कोबीची भाजी पण आणि रताळा पण
हम्म. हा. हा तेवढं. हम्म. मिरची. मिरचीवर करतो, जिरा आणि मिरची.
मिरचीवरच, जिरा आणि मिरचीवर. असंच असतं आमचं जेवण. 9 दिवस आता आम्ही असंच जेवणार. जेव्हा इथे भंडारा असेल ना देवीचा, तेव्हा आम्ही सगळं खाणार नाही नु, आणि नंतर मग असंच जेवायचं नाही नु?
हम्म.
आणि आंबट तर आम्ही बिलकुल नाही खात.
हा. हा.
तर आणि 2 दिवसाचा व्हिडिओ तुम्ही एकत्र करून टाकलाय, कारण की काल जमलं नाही म्हणून आज अर्ध घेतलं नाही नु.
हा.
आणि 2 दिवसाचा मी एकत्र व्हिडिओ करून टाकणार आहे. तुम्ही पण नक्की जेवायला. तर व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.